नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतो Marathi Update या चॅनलवरून. PM किसान योजना म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. ज्या शेतकऱ्यांनी अजून Farmer ID काढले नाही अशा शेतकऱ्यांनी ताबडतोब आपला Farmer ID काढून घ्यावे, अशा प्रकारचे निर्देश आता शासनाच्या माध्यमातून देण्यात आले आहे. ज्यांनी अजूनही Farmer ID काढले नसेल त्यांनी तात्काळ आपले Farmer ID काढून घ्या. 20वा हप्ता वितरित करण्याच्या पूर्वी शासनाच्या माध्यमातून Farmer IDच्या बेसवरती PM किसानचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्याच्या संदर्भातील हालचाली सुरू करण्यात आल्या होत्या. परंतु यानंतर 20वा व 21वा हप्ता गेला व 22वा हप्ता देत असताना मात्र Farmer ID बेसवर व्हेरिफिकेशन करून कुठल्याही प्रकारची KYCची गरज न पडता Farmer IDवर शेतकऱ्याची ओळख पटवून अशा पात्र असलेल्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता वितरित करण्याची उद्दिष्टे ठेवण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसापासून PM किसानच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची किंवा इतर काही इतर बदल करण्याची चर्चा केली जात आहे, परंतु या बजेटमध्ये या संदर्भातील बदल होतील की नाही होतील अजून स्पष्ट झालेले नाही. तरी या योजनेच्या अंतर्गत पुढील हप्ता मात्र Farmer ID धारक शेतकऱ्यांना दिला जाणार आहे हे मात्र निश्चित करण्यात आलेले आहे. तसं पाहिलं तर मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना राज्य शासनाचे देखील हप्ते दिले जातात. महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबविल्या जाते आणि जे PM किसान योजनेमधून शेतकरी अपात्र झाले ते शेतकरी नमो शेतकरी योजनेतून सुद्धा अपात्र होतात. त्यामुळे PM किसान योजना असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, या योजनेचे हप्ते मिळविण्यासाठी Farmer ID असणे बंधनकारक आहे. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. आपण जर Farmer ID काढलेला नसेल तर लवकरात लवकर Farmer ID काढून घ्यावे. आपल्याला Farmer ID काढताना जर काही समस्या येत असेल तर आपण आपल्या तलाठी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधून त्याचे निवारण करावे. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.